तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं बिग बॉस मराठी सीझन 5 या नवीन प्रोमोमध्ये. आणि जसं की तुम्ही बघितलंच असेल की आपला सूरज भाऊ चव्हाण एकदम तापलेला आहे आणि एकदम राडा करतोय घरामध्ये. मित्रांनो, झालं असं आहे की सूरज भाऊ चव्हाण कॅप्टन्सीचा टास्क परफॉर्म करतोय आणि त्याच्यामध्ये कॅप्टन्सीचा उमेदवार जे आहेत, त्यांची जी टीम जिंकलेली आहे त्यांच्यामधून कॅप्टन एक ठरवला जाणार आहे. आणि त्या टास्कमध्ये सूरज भाऊ चव्हाणला सगळ्यात कमी फ्रेंच फ्राईज दिलेले ते त्यांच्याच टीमने, म्हणजे त्यांची जी रिअल टीम आहे ती टीम बी, त्यांनी त्याला एकच फ्रेंच फ्राईज दिला. त्यांना असं वाटलं की तो कॅप्टन्सीचा उमेदवारीचा पात्रतेचा नाही म्हणून त्याला एकच दिलं. मग भाऊ तापलेले आहेत आणि भाऊ गेलेले डायरेक्ट नडलेले आहेत, त्या जान्हवीला नडलेले आहेत, त्या निखिला नडलेले आहेत आणि त्या अरबाजला देखील एकट्याला नडलेले ते एकट्याला त्या अरबाजला निखिल दामलेला सुद्धा त्यांनी हिसकावून घेतलेले तिकडून. आणि एक नंबर खेळतोय भाऊ. भाऊचं शर्ट देखील फाटलं होतं पण एक नंबर खेळतोय. वैभ्यावरती पण मला बोलायचं की वैभ्या पण मध्ये मध्ये बोलत होता. त्याच्यानंतर तो मला ए तू मध्ये नको बोलू, आणि ते बघून एक नंबर वाटतं की भाऊ नडतोय, भाऊ नडला पाहिजे आणि असंच जर का खेळत राहिला तर नक्कीच ट्रॉफी घेऊन जाईन. तर सूरज भाऊ चव्हाण, तुम्हाला काय वाटते मित्रांनो सूरज भाऊ चव्हाणच्या या व्हिडिओबद्दल? तुम्ही नक्कीच खाली कमेंट करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. बुकिट टेंगुळ.